तर असं काही झालं होतं, कारण की जुन्या आठवणी आल्या ना तर माणसाच्या मनात असं एकदम मन भरून येतं. तर ती साडी पाहिली मी ना अचानक, त्या साडीसाठी आम्ही दोघी बहिणी खूप लढाई करत होतो. आणि साहजिक आहे सगळ्याच्याच घरी, कारण की एक किंवा दोन किंवा
राणी काय तयारी चालू आहे राणी तुई?
काय लग्नात आली
तर माहिती झाली बा काही.
साडी तयारी कपडे पाहिले कोणते घालायचे कोणते नको.
हां, राणी मस्त चमकली आहे ना राणी? पूजा कुठे गेली? पूजाला बोलावर जरा. तू काय पाहू राहिली?
साडी साडी पाहिली
साडी
कोणती नेसू कोणती नाही चालते आहे.
हम्म आफतच काय माहिती आहे. आणि राणीचं पान काय जल्लोष आहे बापरे. का हो तुम्ही चमकले? इकडे पाहत असेल जरा, मामाला दाखवता ड्रेस तर दाखवा इकडे आण पुढे. होय चमकले हो चमकले हो.
अंदर भी है, अंदर भी है.
हा हो काय असं उभा राहा मैदानात. होय
ही साडी पाहिली का?
हिरो दिसतो गळा हिरो. होय हां का हे काय घालतो हे मैकी साडी?
ही साडी की मै पहिली, ही मै पहिली साडी आहे लय त्याच्या अगोदरची.
ते नाही सुधी दिसत. मग
मला आई आईची साडी मला लय आवडली होती.
लय आवडली होती, पण आता ते मला नाही आवडू राहिली ना. मग चांगली दिसते काय?
किती वर्ष किती वर्ष झाली पाण्या साडीला?
किती वर्ष झाले?
लय वर्ष झाली, लय झाले,
किती झाले? झाले पंधरा सोळा वर्ष.
सतरा वर्ष.
बापा बापा सतरा वर्ष.
लग्नाच्या अगोदर आईची साडी होती मला खूप आवडली.
एवढे दिवस झाले का लगे? बाप बरेच दिवस झाले.
पण ते झाले
ते काढली हे काढली, कोणची घालू समजून नाही राहिलं तुला बॅगी. बशा दोन्ही जागा द्यायच्या काही नाही. साड्या काही दिसून नाही राहिल्या आहे. कपाट खाली आहे, सगळं खाली आहे. हां
अशी वेगळीच असं वाटतं ना हो की पा बरं आता किती वर्ष झाली आणि आई आता तिकडे चालली,
किती वर्ष झाली? म्हणजे जुन्या आठवणी करणार का तुला नवीन आणखीन?
अशी याद येऊन गेली मला या साडीची. मी मागच्या वर्षी नेसल ती, मला खूप आवडली ती साडी.
हां याद येऊन गेली
आईने नेसल ती, आईने मला आई मला साडी लई आवडली, आईने मला देऊन दिली ती, घेऊन घे म्हणतो. आणि ह्या साडीचं आमच्या दोघी बहिणीची भानगड सुद्धा झाली.
म्हणजे तुला बहिणीच्या
ती म्हणे मी घेतो आणि मी म्हणे मी घेतो. मला लई आवडली ती साडी, ताईची साडी.
म्हणजे तईच्या एकाला घे मग. पंधरा सोळा वर्ष लय झाले तिले, सतरा अठरा वर्ष.
हा ताईची माझी लई भानगड झाली या साडीवर. ती म्हणे मी घेतो आणि मी मी घेतो म्हणे
पा साडीसाठी. हां भानगडी करत तुम्ही
साडीसाठी. तिच्यावरच मग तिने ब्लाऊज घेतून घेतलं तर मी साडी घेतली ती ब्लाऊज तिच्यासोबतच चालू गेलं,
विचारचा ब्लाऊज गेला का मग?
तिच्यापाशीच होतं ते. असं असं
जाऊ दे, एकीन साडी घेतली एकीन ब्लाऊज घेतलं <laughs> आहे ना.
आता असती तर असं यादगार होऊन जाते ना बाप्पा.
हम्म.
एकदम तसं
म्हणजे का आता हातचा आहे, जे व्हायचा ते होते, आहे की नाही?
साडी अजून तशा तशीच आहे. असं असतं, काय करसा, त्याच्याकडे जास्त नेसत नाही साडी मी, एकदाच नेसेल. नेसली की तिची याद येऊन जाते बिचारायची. काय करसा, आज तिथं आज कोणाचं ब्लाऊजसुद्धा आणलं असतं.
मग
काय करसा. आणि जेव्हा ही साडी तिला बरोबर बसत जात जाय, मला ठे हे होत जात जाय, मला नेसता येत नाही साडी तर तिला नेसता येत जात जाय, तिच्या अंगावर मस्त वाटत जाय. मग आई म्हणे ही साडी तू घे, ब्लाऊज तिला दे. तिने ब्लाऊज शिवला होता का, असं झालं. काय करसा, गेल्या त्या आठवणी राहिल्या, गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी.
तिथं एकदा सोडून गेला माणूस की येत नाही डबल.
ती नेसली की तिचीच येते ती. काय करसा,
हे लावून दे ना माझी मग.
आता आई बी इतक्या लांब चालली, इतक्या लांब आपल्या जावईन की नाही जावईन, असं आहे. काय करसा,
आता साडी घालायचा विचारच नाही का मग?
नाही घालत नाही मी आज. जाऊ द्या, कसं मस्त वाटायला मला आज. आणि सगळं तुमच्या पायी झाला.
मी काय केलं?
सकाळी सकाळी मला हे करून टाकलं तुम्ही ना, मूड आखून गेला नाही आज.
मी ना म्हणला तुला साड्या काढ.
ती एक साडी काढायला गेली, मग तिची यादी येऊन गेली ना मग आता काय करता आता, पडला बा काय पाहू
हो. पाय मग कोणती साडी घालणार आहे का?
घालतो ना.
हेच घालतो मग.
हां हेच घालते.
ऋतूची काय तयारी आहे?
रोज हेच कपडे घातले की ऊन का कम तापा लागला बापा.
अरे बापरे, जरा लंबा पॅन्ट घेईन.
नाही राहू दे. बरं पॅन्ट घालतो का दुसरा? दुसरा पॅन्ट घालतो?
हाव.
हा म्हणतो.
पॅन्ट घालतो का दुसरा?
हाव.
<laughs> आवाज म्हणते हिरा थंडी हवा लागायला पाहिजे बटा, गरम झाली की मग बोंब बोलतो तू.
उठला पॅन घालतो.
आणि तू कुठं चालला रे? तू कुठं चालला?
लावाल.
कोणा गावाला?
हाव.
कुठे गावाला चालला सांग बरं?
आपल्या.
आपल्या कोण्या?
हाव.
जुन्या आठवणी ताज्या होऊन गेल्या आज. काय करता, झाले तर असं काही झालं होतं, कारण की जुन्या आठवणी आल्या ना तर माणसाच्या मनात असं एकदम मन भरून येतं. तर ती साडी पाहिली मी ना अचानक, तर मला माझ्या बहिणीची याद येऊन गेली, कारण की त्या बहिणीच त्या साडीसाठी आम्ही दोघी बहिणी खूप लढाई करत होतो. आणि साहजिक आहे, सगळ्याच्याच घरी, कारण की एक किंवा दोन किंवा तीन बहिणी असल्या आणि तिच्या आईच्या साड्या जर त्यांना आवडत असल्या तर आई म्हणतेच की तुम्ही घेऊन जा म्हणून. पण असं म्हणजे एकदा अशा लढाया होता एकामेकीच्या, ती मला पाहिजे, ही मला पाहिजे, ती मला पाहिजे. आणि ती अचानक मी थैली काढली तर मला तिच्यात साडी दिसली. मी एकदा किंवा दोनदाच ती साडी नेसली होती. एकदा असं माझं लक्ष आहे की मी एकदा किंवा दोनदाच नेसली होती, पण ती साडी नेसली की मला अशी अचानकच माझ्या बहिणीची याद येऊन जाती आणि आईचीसुद्धा, की बा आम्ही हिच्यात लढाई करत जाऊ आणि आईनं आम्हाला अशा आयुष्यासाठी करून दिली होती की बा तू ब्लाऊज घे आणि तू साडी घे, जेव्हाही तुला साडी नेसायची असली तर तुझ्याकडून तू ब्लाऊज मागून घे आणि तिला जर साडी नेसायची असली तर ती तुझ्याकडून साडी मागून घेत जाईल, असं आम्हाला आईने करून दिलं होतं. तर असं ती म्हणजे अशी एकदम असं ती माझ्यापेक्षा मोठी होती, पण तिला जरा कशी आई तिला जास्त जीव लावत जाय, कारण की आईची पहिली मुलगी होती आणि आईला खूप जास्त जीव लावत जाय. पण मग तरी बी अशा गोष्टीला आई म्हणजे समान ठेवते दोघी बहिणीला आम्हाला, हे झाले की ते, ते झाले ते. तर अशा गोष्टी निघली की मग जुनी गोष्ट याद येऊन जाते मग पहिली, की बा असं होतं म्हणून. आणि खरी गोष्ट आहे ना, ती लग्नाच्या अगोदरची गोष्ट असली की माणसाचं मनच भरून येतं. सगळ्यांचंच आहे, तुमच्यासुद्धा असं होतं का नक्की सांगा मला, कारण की आमची अशी परिस्थिती नव्हती की बा की लय मोठे कपडे घ्या काही घ्या. आणि आईला सुद्धा ती साडी कोणतरी दिलती का, हा दिलती वाटतं कोणतरी, म्हणजे असं लग्नात करत कस कस साडी, तर ती साडी आलती आईला, तेव्हाच आम्हाला ती आवडली होती. आणि तेव्हापासूनच आई माझा मी तर असं माझं लक्षही नाही की बा ती आईने कधी साडी नेसली होती की नव्हती म्हणून. अजूनही माझं असं लक्ष नाही आहे की आईने ती साडी नेसली म्हणून, कारण की आणताच की आम्ही म्हणलो होतो, पण एवढं मला याद राहिलं की बा ती साडीसाठी आमच्या दोघी बहिणीच्या लढाई झाल्या त्या म्हणून. आणि आई ती आईच असते. असं वेगळंच वाटतं की बा जुनी आठवण काढली की असं त्याच्यातच समजा खूप साऱ्या अशा जुन्या गोष्टी नव्या होऊन जातात की बा कोणची गोष्ट असते तुमच्यासोबत कसं सांगू मला समजा नाही तुमच्यापर्यंत कशी गोष्ट सांगू म्हणून, कारण की खूप अशा जुन्या गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. पण मग ते शेअर केलं ना तर असं मन भरून येतं आपोआप त्या की बुवा आपली बहीण होती आणि ती नाही आहे, ती आमची एक अशी आठवण होऊन गेलेली आहे. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत तुमच्यासोबत मी शेअर करी, पण शेअर कधी करायला गेलं ना तर व्हिडिओ मोठा होऊन जाईल आणि तुमच्या परत तुम्ही अजून मला प्रश्न विचारसान, ताई काय झालं तुमच्या ताईले, कुठे काय कसं काय, हे तुम्हाला मी काही सांगणार नाही आहे. काहून नाही सांगणार ते सुद्धा तुम्हाला माहीत पडलं पडलेलंच असणार आहे. जुनी गोष्ट काढली ना असं मन भरून येते एकदम, काय करसान तुम्हाला काय सांगा. तर जाऊ दे आता या गोष्टीवर काय आपण बोलणार नाही आहे. हेच सांगणार तुम्हाला की असं नवी म्हणजे जुने कपडे म्हणा की काही जुनी वस्तू म्हणा ती काढली नाही तर माझं असं मन भरून येतं म्हणून. पण ती गोष्ट होऊन गेलेली आहे, तर ती गेली ती गोष्ट आता, आणि ती होती हेच आपलं मान्य आहे. बाकी झालं ते पार पडलं. तर मग व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार मी. आली बा आता साडीची याद म्हणून तुमच्यापर्यंत ही गोष्ट निघली, तर काही ही गोष्ट काय तुमच्यापर्यंत निघणार बी नव्हती.
ही गोष्ट मी इथं संपवते, कारण की ह्या गोष्टीच कधी सांगितलं ना तुम्हाला तर पूर्ण महाभारत निघून जाईल. कारण की त्या गोष्टीला सतरा वर्ष होऊन जायले, कारण की आमच्या दोघी बहिणीचं एक लग्न एकाच वर्षी होऊन जायला होतं ना, तर सतरा वर्ष या गोष्टी व्हायले. पण याच्यात आपण काहीच बोलणार नाही, विषय ते संपवून टाकणार आहे. आणि तुम्हीसुद्धा मला कमेंट करून विचारजा नका काय झालं, कसं झालं, काय झालं म्हणून. मी याच्यावर तुम्हाला काहीच सांगू शकणार नाही आहे आणि तुम्ही मला विचारू बी नका. तर गोष्ट होती साडीचीच, तर तेच सांगणार होते की बा अशी जुनी साडी एखादी निघली ना आपल्या घरात तर तुम्हाला आठवण येते की नाही सांगा माहेरची. आता ते इतक्या लांब चाललेले राहिले, तर आता मला असं वाटायला लागलं की मी इतक्या लांब जाऊ शकते बी की नाही, कारण की माझ्यासाठी ती गोष्ट खूप लांबची आहे की असं वाटतं की ते देशाच्या बाहेर गेले म्हणून. कारण की मला नाही वाटत की ती इतक्या लांब मला तुमची दाजी घेऊन जातील आईच्या किंवा दादाच्या भेटीला, लांबच तेवढं आहे ना म्हणूनच. तर चला मग व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार मी, कारण की व्हिडिओ कधी आता याच्यावर बोलायला पुरत नाही. माझा एकदम पुरा मूड ऑफ होऊन गेला, तुम्हाला काय सांगा. ती साडी पाहिली ना पाहिली आणि तुमच्या दाजींसुद्धा मला प्रश्न खूप विचारले त्याच्यावरती. तर चला मग सगळ्यांना जय महाराष्ट्र.